पिंपळवाडीत जात होत्या नमन बघायला.
त्याच्या पुढे एक ते भूत चालत होतं. त्यांना काय वाटलं भागू, म्हणून त्या ओरडत होत्या, भागू थांब, भागू थांब. आणि नंतर पुढे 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 गेल्या आणि पुढे गायबच झालं.
माझ्या मम्मीला पण दिसलेला. आणि माझी मम्मी ना यांच्या घरी गेलेली तेव्हा नमन होतं, नमन. आणि तेव्हा ती भागूच दिसलेली आणि ती भागू नव्हती, ती बोलते ये पाठवून, ये पाठवून करत आणि ती म्हणजे गायब झाली, भूत होता. आणि भागू आहे ना यांच्या घरी होती.
12 2च्या ठोक्याला बसते त्या पोराला.
बोला आता, बोला काय बोलताय?
एवढ्या जवळ.
इकडे बघू मागे.
12 2:30च्या ठोक्याला ना तो वराटलं इथं ह्यांचा देव आहे ना तो अक्षरशः देवा शपथ. मी ना असं तांबून उठा मी त्यांना अहो उठा, वराटतं.
तुमच्या इथं इथला वरचा रुपाईने आवाज वाढवा.
तुला खाते म्हणे. अहो उठा. मग त्याला जागी केले. तेव्हा मी बघितले ना, म्हणजे आवाज आला दोन वेळा आणि त्यांना उठवल्यावर दोन वेळा. तिने जेव्हा ऐकली ना तेव्हा त्यांना खरं वाटत, तरी पण कोण दाद देत नाही.
तुमच्या इथं खाली ऐकायला
नाही इथं. हा मग इथं
बागेत वरच्या
इथनं उठलं आणि इथं चार आवाज दिला सूर्य
ए!
कसं ओरडलं?
पण काय बोलली?
असं रडो माणसासारखं रडो.
कधीची गोष्ट आहे?
आई शपथ, ही गोष्ट खरं बाबा.
आता?
आणि नंतर आमच्या तिकडं कुठं?
आता काय झालंय, आता सगळं ते लाईटी बिटी झाल्या ना, आता ते एवढं
कधीची गोष्ट आहे ही?
ना हल्ली 2 महिने.
आणि हे असेल ते.
आता त्यांना भीती वाटते लाईटींच्या बाई फिरायला.
हा?
आताची
हे बोमटर रडत.
आत्ताची
आमच्या इथं वरती
आता माणसाचं
त्याच्यावर पण ओरडतं काय कधी कधी?
त्याच्यावर ना.
हा, इकडे इकडे फिरतं पण. अरे खरं फिरतं पण अरे साडीवर.
अगं,
केस सोडून, केस सोडून.
असं ओरडतं ते आवाज.
वाडीत फिरतं पूर्ण. एक बाई आहे.
पण त्या दिवसात
ती ना
कुठली? अरे इथे नाही पाठी, यांच्या बागेमध्ये.
आवाज आवाज आला ना.
यांच्या बागेमध्ये नाही फिरत तुम्ही. तुमच्या इथे आहे. तिकडे जाते. ती बघ गावातली साडी घातली ना, नाच आलेला बघ, गवळण नाच आलेला. मी आता गोल तू ब्लाऊज बिऊज घातला होता, साडी बिडी तू घातलेलास, तू घातलेला. हा पाहुणा लय चांगला आहे पाहुण्या बघितलं. परफेक्ट. बॅटरी इथून मारतोय आमचा स्पॉट बॉय. 10 अंडी खाल्ली आणि ए वकत वकत गेला, 4 वेळा वकला तू माझ्या बादला बसून.
गुलाबजाम 15 गुलाबजाम खाल्लेला आहे.
नको रे फ्लॅश लाईट.
पार्टनरशिप मी आहे त्याचा.
पार्टनरशिप.
त्यातले दोन मी ह्याला दिले.
कुठली?
बाटली.
पार्टनरशिप मध्ये कल्ली.
आता रील चालू आहे, रील करतायत. ठुमक ठुमक हे बघ. हे हिलाच घ्या रे, हे बघ नाचते.
रॉंग केला.
रॉंग हो गया, रॉंग हो गया, अरे छोड दो. आज पण भूताची स्टोरी चालू आहे.
वाघ आलेला नाही.
हा होय होय होय, मी होतो.
काय काय पोरगे इथं सगळे फिरत दिसते सगळ्यांना भाऊबीजला. आणि हा गेला करायला पाहिजे.
कसला ओरडलाय तो.
वाघ.
आणि ह्याला पाठवलेला.
वाघ
हा घरी आला, इथं खळ्यातनं दरवाजा आत आला आणि तिथं वाघाला घसरा केला ना आपला बागेत. मग तिकडनं मला मला वाटलं डुक्कर आहे की काय.
म्हणजे वाघा सगळं होतं.
हा.
आला असा.
आणि ना मंदारनी वे मंदारनी तिनं हटहट केला आणि जोरात पाहिला ना डायरेक्ट बागेत आवाज केला आणि धाड करून आम्ही सगळे खाली होतो. आवाज कसला आला होता तो.
वाघ येतो हा.
आणि नंतर काय केलं त्यानं, इथे आवाज नाही केला, तिकडे खाली गेला ना, सारणीच्या
आणि नंतर? खाली गेला सारणी आणि नंतर आम्ही
अरे ते तू सांगितलं होते भूत भागूचं भूत बघितलेलं करून. <laughs> भागूचं भूत नाही, भागूच्या रूपामध्ये.
ज्या आपण चालतो ना त्या साईडला
आपण असं रस्त्यात जातो ना तर पंडित न गेलो ते पाठवता ना.
मग मंदा मावशी पण सेम सांगत होती स्टोरी. मंदा मावशी तुला सांग काय हल्लं.
आता हा सांगेल मला काय.
अरे नाही ते
बरोबर होती मी सुरेखा
मी अशी तयारी करून इकडून गेली ना, इथे आमचं ओपन होतं हे पडवी.
हा.
अरे तू रेकॉर्ड करतोस
अरे तू बोल.
अगं तू बोल ना, काय होत नाही.
ओपन होतं ना, इकडून गेली अशी बाहेर, काळोख होता आणि मला ते असं ना काळं काळं असं कोण दिसलं, भागू काळं ना, म्हणून मी ते म्हणते भागू म्हणते, ए भागू, ए भागू थांब मी येते, ए भागू थांब.
भागू काळ.
तर ना असं जोरात जोत आला असा एवढा लांबपर्यंत.
म्हणजे आगेचा.
आगेचा. आणि मी जी घाबरून आत गेली तेव्हा तिथे भागू मग आत बघितल्यावर मला जो ताप भरला, ते 4 दिवस तापातून
मग भागूच का दिसायचं पण सर्वांना? भागूच का दिसायचं?
कोणाला दुसऱ्या दिवशी?
हिला पण दिसलं, मम्मीला, मावशीला पण.
आणि मी पण सुरेखाताई बरोबर जात होतो ना तेव्हा पण
पण मला जोत अजून पण एवढं म्हणजे तिथपर्यंत
ते रूप घेऊन येतात.
असा आवाज पण आला आणि असा जोत एकदम लाल कलरचा तिथपर्यंत.
ते आग होती की?
आग होती.
कुठे बघितलेलं पण?
पिक्चर मध्ये का दाखवतात ना,
खाली हे
हा, हा.
माहित होतं पिक्चरचं.
रिक्षा लावली ना.
पुढे पुढे असं गेलं आगेचं असं
हार्दिकची रिक्षा.
आणि मग ते गायब झालं. आणि मग मी आता आली ना, अशोकदादाचं घर आहे ना त्या आत, तेव्हा तिथूनच जायचो ना, दरवाजातून आत गेली आणि भागू आत बस, भागू आत बघितल्यावर मला जो ताप आला तो मी 4-5 दिवस तापातच होती. मग काय काढून टाकलं असेल ते मला नाही माहित.
तुम्ही काय बघितलेलं?
मी पण तसं ताईसारखंच.
काय नाही मला आठवत.
तू त्या सोनकोंडीवर इकडे आपली कुठली कोंडी आहे ती खाली जायची बघ.
सावताची कोंडी.
नाही, त्याच्या पुढे पण. हा, आणि हे शाळेतून तिकडून आलं की शाळेत काहीतरी जात होतंस ना पाचवीला असताना, आणि तिथे काहीतरी ते ना हसली आणि मोगऱ्याचा कसला तरी वास आला तुला चांगला, आणि घरी आलं आणि ना हे वेड्यासारखं वगैरे करायची, हसायची मोठमोठ्याने, हा, धावत
आणि हसायला लागले मी. आणि मला तिकडे जायचंय.
हा, हा,
जायचं ना, सर्व कोंडून ठेवलेलं बायको कुलूप लावून, आणि मग सगळं करून टाकल्यानंतर सर्व बरं झालं.
होय होय होय. हा हा.
आणि ती मुलगी नाही काय आता सापडलेली बघ वरती, तिला पण कोंडीमध्ये ती, अरे ती नाही इकडे फाट्या,
कुठे? कुठली सापडली?
ती पण झपाटली होती.
त्या मुलीला तिकडे खालपर्यंत वरडत नेला आणि भूताने त्या.
बसवला वडत नेला ते.
इथे ह्याच्या खाली झोपलेलं चिऱ्याच्या समोर, आणि मान धरला आणि चका चका मारत हे म्हणे, अरविंद तुझ्या काय म्हणे, मला सोडो सोडो भाऊ, अरविंद भाऊ सोडो सोडो.
आणि येऊन दाबलं, मारला. तो बघ, तो बघ.
आम्ही घाबरलो आणि उठलो तो सगळे, सगळं हलवलेलं असं.
हा
तू पण होतं तेव्हा, आपण झोपलेलं लाईनीत.
हा, त्याच्या भूताच्या भंकस करत होती मी
हा, बंकस करत
हा, मंकस करू नका.
आणि तिकडे
होती, आणि तेव्हापासून या म्हणाला बंकस नाही करायची.
हा, मी पण काल केलेली.
<laughs> ते लोक करतात थोडी म्हणजे लोक आपले म्हणजे स्वतःहून ना आपल्या डोक्यावर हावी होतात, मग आपल्या असे करायला लावतात काय ना काय, जसं तुला केलं ना तसं.
केलं. म्हणजे ते तिकडून आलं पाटातून. म्हणजे हा हा, तसं.
अरे पझेस करतात.
मतलब नेऊन तिकडे काय झालं असतं तुला असं.
पण ते असं काय सगळे करत नाही आपलं.
हा.
कोण कोण करतं कुठले कुठले.
आता आहे ना, ए
हा, मी म्हणायची मला तिकडे जायचंय, मला तिकडे जायचंय.
हा, मग तिकडे जाऊन <laughs> खेल खतम <laughs>
ऐक ए,
मग
असं असतं.
जे काय काय असतात ना तेच करतात.
सरूला तिकडून काहीतरी करवलं
हे बघ घाबरली, हे बघ घाबरली, तिचा चेहरा बघा.
आता बघ, आवाज आला इकडे खाली, कॉल गेलं असतं ना घरात बिरात, पण ते दुसऱ्याचं कोणाचं बांधलं असेल तर कशाला जाय दुसऱ्यावर, दुसऱ्यानं काय केलं तर जाणार ना.
आणि पहिलं तर मला असं घाबरल्यासारखं झालं सर्व.
अरे मला इथं एकट्याला राहायचं आहे.
आप देखो यार, इधर डर लगा आपको. सो आता आम्ही जातोय मार्केटला, सकाळचे 6 वाजलेत. रिक्षा गेली. हे गाडासारखं बांधल्यासारखं वाटतंय ना.
हार्दिक, अरे इकडून बघ.
ओ, रिक्षा वास आवाज आला, वाचला थोडा काल्यांनू.